नमस्कार विद्यार्थी मित्रो,
नमस्कार गुरुजी.
आपण दररोज एक शैक्षणिक साहित्य संच मधील इयत्ता तिसरी आणि चौथीसाठी असणाऱ्या शैक्षणिक साहित्याचा अभ्यास आपण दररोज करत असतो आणि याच्यामधून आपण आपल्या ज्ञानामध्ये दररोज भर टाकत असतो. सुंदर अशा कृती असतात, सुंदर असं तुम्हीही काम करता आणि त्या कृती घेत असताना आपल्यालाही आनंद होतो आणि आपला अभ्यासही होतो. आज देखील तुमच्या आनंदासाठी आपण एक आणखीन एक साहित्य अभ्यास करणार आहोत. आपण यापूर्वीच जे साहित्य पाहिलं होतं त्याच्यामध्ये आणखीन काही साहित्य आहे तर त्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. तर त्यासाठी आपणाला लागणारा हा स्ट्रे आपण पाहिला होता या अगोदर. हा चुंबक पाटी किंवा ब्लॅक स्लेट आपण म्हणू शकतो याला. याच्यामध्ये चुंबकीय चित्र चिकटली जातात आणि याचा वापर आपण करत असतो. तर त्यासाठी आज आपण शैक्षणिक साहित्य कोणतं पाहणार त्याचा अगोदर विचार करूया आणि नंतर आपण पुढे जाऊया. तर आपण मागच्याच घटकामध्ये आपण पाऊच क्रमांक एक मधलं शैक्षणिक साहित्य क्रमांक दोन आठवडी बाजार, त्याच्यामध्ये आठवडी बाजाराचा कार्ड देखावा आणि त्याच्यामध्ये असणारं चुंबकीय चित्र याच्या माध्यमातून आपण काय केलं होतं तर त्याच्यामध्ये असणारे साहित्य, त्याच्यामध्ये असणाऱ्या गोष्टी यांचा अभ्यास करून त्याच्यावर एक सुंदर अशी गोष्ट आपल्याकडे असणारी एक मुलगी पलक हिनं सुंदर अशी गोष्ट काल सादर केली होती. तर आता आपण त्याच्यामध्येच असणारं दुसरं साहित्य, साहित्य क्रमांक तीन समुद्र किनारा, त्याच्यामध्ये वस्तू क्रमांक चार आणि वस्तू क्रमांक पाच समुद्र किनारा देखावा कार्ड आणि चुंबकीय चित्र यांचा अभ्यास करणार आहोत. तर आपण प्रथम त्याच्यातलं साहित्य काढून घेऊया. पहिल्यांदा येतो चुंबकीय चित्र आणि देखावा कार्ड. आता बघा, समुद्र किनाराचा देखावा कार्ड आपल्या चुंबकीय पाटीवर व्यवस्थितपणे त्या खाचेमध्ये बसेल अशा तऱ्हेनं व्यवस्थितपणे लावायचं आहे. आणि आपल्या इथे चुंबकीय चित्र, तर अशा पद्धतीनं आपल्याला हा देखावा कार्ड आपल्याला पाहायला मिळेल. आणि याच्याकडे चुंबकीय चित्र सुद्धा सुंदर असे चुंबकीय चित्र आहेत. बघा, याच्यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं याची पण आपण चर्चा करणार आहोत. याच्याबरोबर आपण देखील समुद्रकिनारी कधी गेलो असेल तर आपल्याला याच्यातलं काय काय पाहायला मिळालं आणि आपण कशा प्रकारे आनंद केला. आता ही चुंबकीय चित्र आपण याच्यातनं काढायचे आहेत आणि काढून या समुद्रकिनाऱ्याच्या या देखावा कार्डवर योग्य त्या ठिकाणी, मी म्हणतोय बरोबर काय, योग्य त्या ठिकाणी लावून घ्यायचे आहेत.
योग्य त्या ठिकाणी.
घ्या, एक दोघं जणांनी व्यवस्थितपणे चित्र काढून घ्या. बघा, सूर्य आहे तो सूर्य आपण व्यवस्थितपणे आकाशामध्ये लावलेला आहे. त्यानंतर समुद्राच्या पाण्यामध्ये सुंदर अशी एक बोट, काही ढग आहेत ते ढग पण आपण आकाशामध्ये लावून घेतलेले आहेत.
अतिशय सुंदर असं चित्र तुम्ही रंगवलेलं आहे बघा किंवा मांडलेलं आहे. सुंदर असं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. आता या चित्रामध्ये नेमकं काय काय आहे हे आपण प्रथमतः बघूया. आता तुम्ही याची मध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं याची जरा नावं तुम्ही फक्त सांगायचे. काय काय पाहायला मिळाले तुम्हाला याच्यामध्ये?
दोन मासे,
मासे,
एक
किल्ला,
ढग, दोन सूर्य,
ढग आहेत, सूर्य, हा बॉल आणि किल्ला आणि काही मुलं.
किल्ला, जहाज.
आता तुम्ही कधी समुद्र किनाऱ्यावर गेला आहात का रे?
हो.
मग मला समुद्र किनाऱ्यावर तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त काय काय पाहिलं कोण कोण सांगेल? हे तर आपण बघितलं, पण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुम्ही गेला समुद्र किनाऱ्यामध्ये वेगळं काय दिसलं?
मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या.
मोठमोठ्या लाटा येत होत्या. छान. अजून काय पाहिलं?
तिथे नारळाची झाडं होती.
नारळांची झाडं होती. अजून
तिथे भरपूर दुकानं होती.
भरपूर दुकानं होती. कशा कशाची दुकानं असतात तिथं सांगा पाहूया.
स्ट्रॉबेरी, बॉल्स, बॉल, बर्फाचा बर्फ,
स्ट्रॉबेरी, ओके. अजून नारळाचं पाणी, बॉल्स, बर्फाचा गोळा, छान,
आईस्क्रीम,
आईस्क्रीम. अजून काय असतं तिथं? खेळणी, घोडा असतो, घोडागाडी असते, भेळ असते, छान, उंट असतो कुठं कुठं.
उंट, उंट गाडी.
आणखीन खाऊची दुकान असतात, स्नॅक्स, मग त्याच्यामध्ये पाणीपुरी, रगडापुरी किंवा आणखीन काय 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 आपल्याला जे जे आवडतं त्या गोष्टी किंवा अशा सर्व गोष्टी असतात. मग तुम्हाला मजा येते का रे तिथं?
हो.
बरोबर आहे ना? आपण कधी जातो तिथं?
उन्हाळ्याच्या सुट्टीत.
उन्हाळ्याच्या सुट्टीत जातो. पावसाळ्यात जातो का?
नाही.
का जात नाही पाऊस सांगा बर?
पावसाळ्यात पाणी साठतं.
पावसाळ्यात पाणी खूप असतं. जर आपण समुद्रामध्ये जर गेलो तर त्या लाटांमध्ये आपण समुद्राच्या आतमध्ये जाऊ शकतो. म्हणून समुद्रामध्ये जाताना आपण शक्यतो उन्हाळा सुट्टी किंवा पाऊस बंद झाल्यानंतर आपण जायचं आहे. तर बघा, आता याच्यामधल्या सर्व गोष्टी तुम्ही पाहिल्या. सुंदर असा समुद्र किनारा आहे, देखावा आहे हा. चुंबकीय चित्र तुम्ही व्यवस्थितपणे चिटकवलेले आहेत. आता या चुंबकीय चित्रामधून आपल्याला एक गोष्ट सादर करायची आहे. ही गोष्ट कोण तयार करू शकतो तुमच्यापैकी? बघा, आपल्याकडे असणारी दिव्या ही तुमच्यासाठी एक गोष्ट सादर करते या देखाव्यावर. हां, बोल, सुरुवात कर.
एके दिवशी मनू आणि चिनू शा एके दिवशी शाळेला सुट्टी होती. तेव्हा मनू आणि चिनू समुद्र किनाऱ्यावर फिरायला गेले होते. चिनू म्हणाला, मनू जा तिथे भांड बालडी आणि ते भांडे ते घेऊन ये. मनू म्हणाले, मी आणते. चिनू म्हणाला, आपण ना ह्याच्यापासून ना एक मह किल्ला बनवूया. मनू म्हणाले, तू चांगली युक्ती सुचवलीस.
मग आता ते दोघं मनू आणि चिनूने किल्ला बनवून किल्ला बनवून झालेला. त्याने त्या किल्ल्याचं नाव ठेवलं सिंहगड. मनू आणि चिनू, त्या चिनू होता त्या किल्ल्याचा राजा आणि मनू होती त्या किल्ल्याची राणी. ते दोघं तिथे खेळायला गेले साईडला. तेवढ्यात एक मोठी लाट आली. त्या मोठ्या लाटेने मनू आणि चिनूचा मनू आणि चिनूचा किल्ला कोसळला. मग ते खूप उदास झाले. ते म्हणाले, चिनू म्हणाला, आपण पुढं पुढच्या वर्षी येऊ तेव्हा आपण ह्याच्यापेक्षा पण सुंदर घर बनवू. मनू म्हणाले, चालेल. ते मग दोघे, सूर्य मावळला होता, ते दोघे घरी आपल्या आपापल्या घरी निघाले.
सुंदर असं जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बघा, सुंदर अशी गोष्ट सांगितलेली आहे. समुद्र किनाऱ्यावर चिनू आणि मनून कशा पद्धतीनं एक सुंदर किल्ला बनवला आणि त्या सुंदर किल्ल्यामध्ये त्यांच्या दोघांनी कशा पद्धतीनं मेहनत केली. जरी पाण्यानं त्याला कोसळला असला तरीसुद्धा पुन्हा एकदा त्यांना बांधण्याची जिद्द त्यांच्यामध्ये निर्माण केली आणि ते पुन्हा येणार आहेत. बघा, आपण सुद्धा समुद्रकिनारी जातो. सुंदर असं बघा, एकतर तुम्ही समुद्रकिनाऱ्यावर सूर्यास्ताला गेला तर सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळतात, किंवा सकाळ सकाळ लवकर जर आपण सूर्योदयाला जर समुद्रकिनाऱ्यावर गेलो तर सुंदर असं वातावरण किंवा सुंदर असं चित्र, सुंदर असा नजारा, सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतो. आपण सुद्धा याचा नेहमी नक्कीच लाभ घेऊया. आपण सुद्धा आपल्या जवळ असणारा रत्नागिरी जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण राहतो. रत्नागिरी शहरापासून असणारा समुद्रकिनारा जो काय बीच आहे त्या बीचला जाऊन सुद्धा आपण नक्कीच याचा अभ्यास करणार आहोत किंवा नक्कीच याच्यामध्ये आपण जे बघितलं ते आहे की नाही याची सुद्धा पडताळणी आपल्याला करता येणार आहे. नक्कीच तुम्हा सर्वांना समुद्रकिनारी जाण्यासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तिथं गेल्यानंतर तिथं काय काय पाहिलं याची सुद्धा गोष्ट तुम्ही तयार करायची आहे. सर्वांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवूयात. आणि आज आपला या समुद्रकिनारी असणारा देखावा आणि त्याची सुंदर गोष्ट या ठिकाणी आपली संपते.
अरे मला कसं.